नमस्कार. आज 17 जानेवारी 2025, वार आहे शुक्रवार. Loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. आठव्या वेतन आयोगाची मुहूर्तमेढ, लाखो कर्मचारी सेवानिवृत्तांसाठी आनंद वार्ता. नेक्स्ट इयर 2026पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची जास्त शक्यता आहे. त्यासाठी पहा, 70 वर्षांचा इथं वेतन इतिहास देण्यात आलेला आहे. पहिला वेतन आयोग 1946-47चा होता. दुसरा वेतन आयोग पहा 1957 ते 59 दरम्यान, तिसरा वेतन आयोग 70-73, चौथा वेतन आयोग 1983 ते 86, पाचवा वेतन आयोग 1994 ते 97, सहावा वेतन आयोग 2006 ते 8 दरम्यान व सातवा वेतन आयोग 2014 ते 16 दरम्यान होता. व आता अगदीच आठवा वेतन आयोग गठीत झालेला आहे. त्यानुसार 2025मध्ये याचा अहवाल आल्यानंतर 2026पासून जे केंद्रीय कर्मचारी आहेत, त्यानंतर जे केंद्रीय कर्मचारीमधून निवृत्तीधारक आहेत ना, त्यांना याचा नक्कीच लाभ होणार आहे. ओके. दोन उपग्रहांची यशस्वी जोडणी, स्पेस डॉक जे प्रक्षेपण करण्यात आलेलं होतं ते यशस्वी झालेलं आहे. मग त्यामुळे आपण USA पहिल्यांदा, त्यानंतर दुसरा आहे रशिया, त्यानंतर तिसरा आहे चायना, त्याच्यानंतर चौथा आहे आता इंडिया. पहिल्यांदा USAचं पहा, 1966मध्ये त्यांनी स्पेस डॉक केलेलं होतं. त्यानंतर 1967मध्ये रशियाने, तत्कालीन USSR, त्यानंतर 2011मध्ये चायना व 2025मध्ये इंडिया. ओके, तर या देशांची प्लीज नावं लक्षात ठेवा. स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट या चार राष्ट्रांनी अद्याप यशस्वी केलेली आहेत. ओके, तर प्लीज लक्षात ठेवा. त्यानंतर येथील आणखीन एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पहा तुम्ही, 1966मधील USAचं जो पहिलं प्रक्षेपण झालेलं होतं किंवा स्पेस डॉक जे एक्सपेरिमेंट होतं ना, ते क्रू बेस्ड होतं. म्हणजेच काय, त्याच्या अंतर्गत मानव पण त्यामध्ये गेलेला होता व मानवद्वारे ते तशा पद्धतीने केलेलं होतं. पण रशियाने काय केलं पहा, मानवरहित. ओके, म्हणजे त्यामध्ये क्रू दिलेले होते का त्यांनी, मेंबर्स दिलेले होते का मानवी वगैरे, तसं काहीच हस्तक्षेप नव्हता. ते ॲटोमॅटिक रोबोटिक हातने वगैरे त्यांनी काय केलं होतं, दोन यान एकत्रित केलेलं होतं. त्यानंतर 2011चं चायना पहा, यांनी दोन्ही पण केलं होतं, एक क्रू बेस्ड आहे आणि एक दुसरं अनक्रू बेस्ड होतं. त्याच्यानंतर 2025मध्ये जे इंडियाचं झालेलं ना, ते अगदीच विदाऊट क्रू आहे. ओके, म्हणजे यामध्ये मानव आपण पाठवलेलं होतं का, तर बिलकुल नाही. तर आता हे स्पेस डॉक्स एक्सपेरिमेंट म्हणजे नेमकं काय असतं, कारण तुम्हाला आता हे सर्व मी पॉईंट सांगितले, परंतु हे नेमकं काय असतं हे महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. तर पहा, ही आहे आपली पृथ्वी, बरोबर. सॉरी, थोडासा शेप वेगळा आला तरी पण लक्षात घ्या. ओके, एकच मिनिट, परत आपण काढण्याचा प्रयत्न. हा आहे आपली पृथ्वी. मग या पृथ्वीच्या किती वरती आपल्याला सॅटेलाइट्स वगैरे मिळतात, तर पहा अगदीच आयोनोस्फिअरमध्ये आपले सॅटेलाइट्स असतात. ओके, आता ते आयोनोस्फिअर म्हणजे काय हे प्लीज आपले ॲटमॉस्फिअरचे जे स्तर आहेत पहा ते एकदा लक्षात घ्या. मग आयोनोस्फिअर म्हटल्यानंतर अगदीच पहा, 470 किलोमीटर आपण गृहीत धरू शकतो, बरोबर. मग हे जे स्पेस डेक्स जे एक्सपेरिमेंट आहे ना ते 470 किलोमीटरवरती गेल्यानंतर, म्हणजे 470 आजपासून पहा इथं आपण आहोत, मग इथून 470 किलोमीटर वरती, ओके, तिथे आपले हे स्पेस डॉक्स जे एक्सपेरिमेंट आहे ना ते चाललेलं आहे. मग ह्या एक्सपेरिमेंटमध्ये केले काय गेलेलं आहे पहा, 30 डिसेंबर रोजी आपण काय केलं तर अवकाशामध्ये 2 उपग्रह सोडले. 20 किलोमीटरच्या अंतराने हे काय केले पहा, आपण 2 उपग्रह सोडले. ओके, मग हे उपग्रह वरती 470 किलोमीटरला जाऊन थांबले. ओके, मग म्हणजे थांबले म्हणता येणार नाही, तर हे अशा पद्धतीने पृथ्वीचा प्रदक्षिणा ते करत होते. ओके, 470. मग इथे त्यांनी प्रदक्षिणा करत असताना ना त्यांच्यामधील जो अंतर आहे ना, जो 20 किलोमीटरचा जो अंतर आपण ठेवलेला होता तो त्यांनी अंतर काय केला, कमी केला पहा. ओके, एक टार्गेट होतं आणि एक रेसर होतं, सॉरी चेसर होतं, म्हणजे तो त्याचा पाठलाग करणारा होता व एक टार्गेट होतं. मग आता हा आहे मेन किंवा हा आहे टार्गेट. ओके, तर त्याच्या पाठीमागे पहा आपण 20 किलोमीटर अंतराने दुसरा कोणता सोडलेला होता, चेसर सोडलेला होता. ओके, हा आहे चेसर. हा जो चेसर आहे ना तो या टार्गेटला जाऊन भेटायचा आहे त्याला, बरोबर. मग यांनी काय करेल पहा, हे अंतर अंतर कमी होणं गरजेचं आहे. मग 30 तारखेपासून ना हे दोघं पण प्रदक्षिणा घालत होते आपल्या पृथ्वीचा, किती 470 किलोमीटरवरती. ओके, तिथून हा प्रदक्षिणा घालत होते. मग प्रदक्षिणा घालत घालत असताना ना पहा काल म्हणजे 16 जानेवारी रोजी हे दोघं पण एकत्रित आले व हे जो चेसर आहे आणि हे जे टार्गेट आहे हे दोघं पण एकमेकासाठी भेटलेले आहेत व त्यांच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी जी आहे ना ती पॉवरचं देवाणघेवाण झाली व हे प्रोजेक्ट सक्सेसफुल झालं असं आपण कन्सिडर केलं. त्यामधूनच आपण काय केलं पहा, पहिल्यांदा USA, त्यानंतर रशिया, त्यानंतर चायना व त्याच्यानंतर भारत आपण सक्सेसफुलरित्या स्पेडेक्स जो उपक्रम आहे किंवा सॉरी स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट जो होता तो आपण यशस्वीरित्या काल सक्सेसफुल केलेला आहे. मग याचं सिग्निफिकन्स काय आहे तर इंडियन एक्सप्रेसमध्ये आज लेख आलेला आहे. ओके, तर याचं सिग्निफिकन्स पहा, चंद्रयान 4 जी मिशन होणार आहे त्याच्यासाठी याचं खूप मोठं सिग्निफिकन्स असणार आहे. त्याच्यानंतर भारतीय अंतरिक्ष स्टेशन आपण 2040मध्ये कन्सिडर करणार आहोत किंवा सॉरी हे 2240 झालं, सॉरी फॉर that, एकच मिनिट याला क्लीन करेन. हां, तर पहा 2040मध्ये जे आपण भारतीय अंतरिक्ष स्टेशन बनवणार आहोत स्पेसमध्ये, तर त्याच्यासाठी हे आपण काय करत आहोत पहा, आतापासूनच प्रयत्न करत आहोत. आता सध्याला पहा इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे, बरोबर. मग आज घडीला जर इस्रोला गगनयान लॉन्च करायचं असेल किंवा अन्य म्हणजे जिथं ॲस्ट्रॉनॉट जर स्पेसमध्ये पाठवायचे असतील तर आपल्याला मदत कोणाची घ्यावी लागते, तर अगदीच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनची मदत घ्यावी लागते, बरोबर. पण भारतीय अंतरिक्ष स्टेशन जर उभारलं 2040मध्ये तर काय होणार आहे, अगदी भारताचा तिथं दबदबा होईल किंवा अगदीच पहा आपण अफोर्डेबल सर्व्हिस तिथं देऊ शकतो नक्कीच. म्हणजे अगदी जो गरीब राष्ट्र आहे ना त्या, आता जसं आफ्रिका वगैरे आहे, आफ्रिकन कंट्रीजला आपण नक्कीच आपली जी सर्व्हिस आहे ती प्रोव्हाइड तिथं करू शकतो. ओके, मग त्याचा आपल्याला पण देशाला फायदा होईल व त्यांना पण. जसं की पहा आता गगनयान सॉरी आता चंद्रयान मिशन आहे, चंद्रयान 4 जी मिशन आहे ना ती आपण तेथील जे काही सॅम्पल्स आहेत चंद्राद्वारे मग ते आपल्या भारतीय जे अंतरिक्ष स्टेशन असेल ना तिथंही आपलं येऊ शकेल. ओके, आता अगदीच जे चंद्रयान 4 आहे आणि भारतीय अंतरिक्ष स्टेशन ते तर जमू शकणार नाही, तरी पण अगदी पहा आज घडीला आपण जे स्पाडेक्स मिशन लॉन्च केलं किंवा जे स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट लॉन्च केलं ना, त्याचं सिग्निफिकन्स आपल्याला चंद्रयान 4मध्ये नक्कीच मिळणार आहे. आता इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आपण कसं बनलं हे जर तुम्ही पाहिलात ना तर तुम्हाला लक्षात येईल. पहा, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पण अगदी आता हे अशा पद्धतीने दोन हे आहेत, मग त्याचे दोन पाते वगैरे फिरत असतात, मग ते एकत्रितरित्या झालेलं नाही आहे किंवा एकाच दिवशी इंटरनॅशनल स्पेस स्टेशन बनलेलं नाही आहे पहा, तर त्याला बनवत बनवत गेल्यानंतर ते बनलेलं आहे. मग त्याच धर्तीवर पहा भारतीय अंतरिक्ष स्टेशन पण बनत बनत म्हणजे एक एक स्टेप घेतल्यानंतरच ते बनणार आहे. मग त्याच्यासाठीची ही पावलं आहेत, हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ओके, मग अगदी याचं सिग्निफिकन्स काय आहे तर अगदी स्पेस किंवा अंतरिक्षमध्ये पण आपण प्रगत होत आहोत याचा आपल्या इथं उपलब्धी दिसून येईल. ओके, तर हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर पहा, अदानीला लक्ष्य करणाऱ्या हिंडनबर्गने गाशा गुंडाळला. ओके, त्यांनी रिसर्च एजन्सी त्यांची बंद केलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे RTEच्या शाळांमध्ये घट, शिक्षण विभागाकडून कारणांचा शोध. आता सर्वांना माहिती आहे पहा, राईट टू एज्युकेशन अंतर्गत प्रायव्हेट शाळेमध्ये पण आपल्याला काय देतात पहा, ॲडमिशन दिलं जातं गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी, बरोबर आहे. पण आता काय झालेलं आहे पहा, ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत ना त्या अगदीच RTIमधून त्यांचं नाव वगैरे कमी करत आहेत. मग असं का होत आहे तर सर्वांना माहिती आहे पहा, लास्ट इयरला आपण ही न्यूज आपण कन्सिडर केली होती व बॉम्बे हायकोर्टामध्ये या संदर्भात PIL पण दाखल करण्यात आली होती. मग बॉम्बे हायकोर्टाचं जजमेंट आल्यानंतर जे राज्य सरकार आहे त्यांनी परत एकदा RTEमध्ये शाळांना त्यांनी निवडून घेतलेलं होतं, बरोबर. मग आता सध्याला नेमकं प्रॉब्लेम काय होत आहे पहा, जे प्रायव्हेट स्कूल्स आहेत त्यांची फीस अगदी हाय आहे पहा, अगदी जर जवळपास आपण जर पाहिलं तर 50,000 रुपये तर नक्की असेल, बरोबर. मग जो गरीब एखादा विद्यार्थी आहे तो 50,000 फी अफोर्ड करू शकेल का, तर बिलकुल नाही. पण जर तुम्ही RTI अंतर्गत गेलात ना तर ही 50,000 रुपये फीस तुम्हाला देण्याची आवश्यकता नाही. ती कोण देईल मग, तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र देतं. ओके, पण गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने असे भरपूर ॲडमिशन आजपर्यंत केलेले आहेत, पण त्यांनी फीसच दिली नाहीत, प्रायव्हेट शाळांना त्यांनी फीसच दिली नाहीत. मग हे जे प्रायव्हेट शाळा आहेत त्यांनी सर्व्हिस कोणाला देत आहेत, फ्रीमध्ये गरीब विद्यार्थ्यांना देत आहेत, पण त्यांची जी फीस आहे ना ती गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र देत नाही आहे. मग या कारणाने त्यांनी काय करत आहेत पहा, स्वतःची नावं कमी करत आहेत. मग याला सोल्युशन काय आहे पहा, तर राज्य सरकारने वेळोवेळी ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत त्यांची थकबाकी वेळोवेळी देणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, नीट लेखी करण्याचा NTAचा निर्णय ऑलरेडी आहे, त्यामुळे मी याला स्किप केलं पहा, म्हणजे जी समिती बसली होती ना त्या संदर्भात आहे हे. ओके, स्किप करा. त्याच्यानंतर पुढे दुर्गम भागात टेलिमेडिसिन सेवेचा आधार, राज्यात गेल्या 5 वर्षात 1 लाखाहून अधिक रुग्णांना फायदा. आता पहा, हा आपला एकच मिनिट, हा आपला भारत व इथं आहे आपला प्यारा महाराष्ट्र. ओके, व इथं आहे मुंबई. मग मुंबईमध्ये पहा आता जसं की जे जे हॉस्पिटल आहे, त्यानंतर टाटाचं कॅन्सर केअर आहे. मग या हॉस्पिटलमधील डॉक्टर्स जर पाहिलात तुम्ही ना, उच्च शिक्षित आहेत, बरोबर, किंवा त्यांना कामाचा पण अनुभव आहे आणि अगदी दुसऱ्या देशांमध्ये ते जाऊन काय करून आलेत, शिकून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे कामाचा अनुभव म्हणजे अगदी त्या गोष्टींवरती त्यांचा अनुभव दांडगा आहे, बरोबर. पण तुम्ही तेच जर आपल्या जिल्ह्यामध्ये जर पाहिला, जसं की लातूर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही पाहिला तर तशा डॉक्टरची सर्व्हिस म्हणजे टाटा हॉस्पिटलमधील डॉक्टरची सर्व्हिस असू द्या किंवा जे जे हॉस्पिटलमधील डॉक्टरची सर्व्हिस लातूर सारख्या ठिकाणी मिळू शकेल का, तर बिलकुल मिळणार नाही. पण आता सध्याला डिजिटल इंडिया आहे व 5G आलेला आहे, मग या कारणांवरून आपण काय करू शकतो पहा, टेलिमेडिसिनचा आधार घेऊ शकतो ना. तर अगदी जे जे हॉस्पिटलमध्ये किंवा टाटा कॅन्सर केअर जे आहे तेथील जे बसलेले डॉक्टर आहेत किंवा तेथील जे उच्च शिक्षित डॉक्टर आहेत ना, त्यांच्या मदतीने आपण काय करू शकतो पहा, लातूर जिल्ह्यामधीलच एखाद्या पेशंटचा आपण तिथं निदान नक्की करू शकतो. मग हे करण्यासाठी पहा टेलिमेडिसिन सेवेचा आधार आपण घेतला. मग दुर्गम भागात टेलिमेडिसिन सेवेचा आधार राज्यात गेल्या 5 वर्षात 1 लाखाहून अधिक रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे. व इथं मी दिलेला ना, लातूर, बीड, नंदुरबार, सिंधुदुर्ग अशा ठिकाणी जे जिल्हा रुग्णालय आहेत पहा, त्या रुग्णालयामध्ये अगदी या सेवेचा लाभ घेण्यात येत आहे. जेणेकरून पहा त्यांना डायरेक्टली मुंबई, त्यानंतर पुणे अशा मोठ्या सिटीज ठिकाणी वगैरे जाण्याची आवश्यकता नाही आहे, तर ते अगदीच जवळच्या जिल्हा रुग्णालयामध्ये पण त्या सेवेचा त्यांनी लाभ घेत आहेत. मग यामुळे पहा 5 वर्षामध्ये मागच्या 1 लाखांहून अधिक रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. व इथं टेलिमेडिसिन तुम्ही नक्कीच हे आकडेवारी पण लक्षात ठेवू शकता. व पहा डिजिटल इंडियाचे फायदे काय आहेत, जर असा प्रश्न आलेला असेल तर तुम्ही हा पॉईंट नक्की लिहा व हा जर डाटा दिला तर खूपच ते ब्युटिफुल होईल तुमच्यासाठी. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. गाझामध्ये शांतता नांदणार प्रश्नचिन्हच आहे पहा. कालच्या वृत्तपत्र विश्लेषणमध्ये मी म्हटलेलं होतं ही पॉझिटिव्ह न्यूज आहे असं म्हटलेलं होतं, परंतु परत एकदा समजलं की बाबा हे तर आणि त्यांनी त्यावरती संधी किंवा म्हणजे हेच केलं नाहीत, इम्प्लिमेंटेशन तसं झालेलं नाही का, तर इस्रायलकडून मंजुरी अद्याप बाकीच आहे. ओके, ठीक आहे, मग पाहूयात. त्याच्यानंतर पहा सुनीता विल्यम्स स्पेस वॉकसाठी अंतराळ केंद्राबाहेर. आता पहा अशा पद्धतीची ही जी न्यूज आहे, आता इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये सध्याला काय सुनीता विल्यम्स आहेत, बरोबर. मग अगदी गगनयान जे मिशन आहे जे की मानवी मिशन असेल, मग गगनयान मिशनमध्ये पण आपण कोणाची सहायता घेणार आहोत, तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनची सहायता घेणार आहोत. त्यामुळे पहा काल जे इस्रोने एक एक्सपेरिमेंट केला ते यशस्वी झालं, ते त्याचं एक बेस्ट सिग्निफिकन्स आहे, जेणेकरून आपण 2040मध्ये आपलं स्वतःचं स्पेस स्टेशन तिथं उभारू शकतो. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, अतिश्रीमंत गटाकडून अमेरिकेत लोकशाहीला धोका. पहा अगदी हिपोक्रसी की पण सीमा होती है अशा पद्धतीचे हे शब्द आहेत, कारण अमेरिका दुसऱ्या देशामध्ये जातं व काय म्हणतं की डेमोक्रेसी वाचवण्यासाठी आम्ही आलेले आहोत इथे. व आता जो बायडन यांचं काय म्हणणं आहे की अमेरिकेतीलच लोकशाहीला धोका आहे, म्हणजे गजब फकीरी आहे, सॉरी, म्हणजे अगदी त्या पद्धतीने आहे. ह्या न्यूजला तुम्ही तेवढं जास्त वेटेज देऊ नका प्लीज. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी 3690 कोटी, पुढील हप्ता 26 जानेवारीपर्यंत मंत्रिपरिषदेचा निर्णय. Okay good. त्याच्यानंतर पुढे चला, आता पहा इथे कवडीमोल मी स्किप करतो आहे. हा वुमन एम्पॉवरमेंटबद्दल त्यांनी पहिल्यांदा इथं जर तुम्ही हे वाचलात ना तर वुमन एम्पॉवरमेंटसाठी हे खूप गरजेचं आहे असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, किंवा कल्चरसाठी पण. पण पहा ज्यावेळेस आपण डीपमध्ये जातो ना त्यावेळेस खरंच काही भेटत नाही या न्यूजमधून. ओके, म्हणजे आता अगदीच पहा तुम्हाला म्हणजे सांगायचं जर झालं ना तर मला बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे की या न्यूजमधून काय गरजेचं व काय नाही. त्यामुळे Don't worry about that की तुमची एखादी बातमी वगैरे सुटेल का. हां, जर शक्य झालं तर तुम्ही पण वाचून घेऊ शकता व यामधून काही भेटतं का पहा, पण मला नाही वाटत की याचं पुअर कॉस्ट बेनिफिट आहे, त्यामुळे मी स्किप केलं. त्याच्यानंतर पहा कुतूहल, भूवैज्ञानिक सर्वेक्षणाचे पहिले अधीक्षक. आपण यांच्याबद्दल पहिल्याच लेक्चरमध्ये पाहिलं होतं. I think तुम्ही 1 जानेवारीचा न्यूजपेपर पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला दिसून येईल हे. भारतीय भूवैज्ञानिक संशोधन म्हणजेच काय, जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया याची स्थापना कशी झाली हे आपण पाहिलं होतं. मग त्याचे पहिले अध्यक्ष कोण होते तर 1851मध्ये झाले. त्याचे पहिले अधीक्षक म्हणून आयरिश भूवैज्ञानिक टॉमस ओल्डहॅम यांची नियुक्ती करण्यात आली. मग आता त्यांचा पूर्ण वैयक्तिक जीवन कसं होतं हे दिलेलं आहे, मी स्किप केलेलं आहे व तुम्हाला पण विचारण्यात येणार नाही. त्याच्यानंतर डॉक्टर व्ही नारायणन यांची जीवनी दिलेली आहे, याला पण तुम्ही स्किप करा. जे सरळ सेवा आणि कंबाईनचे विद्यार्थी आहेत त्यांनी प्लीज देवा जाधव सरांच्या टेलिग्राम चॅनलवरती हे सर्व त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे. मी स्वतःहून रिसर्च करत नाही व अगदीच पहा मी तुम्हाला रेकमेंड पण करत नाही जे UPSC आणि MPSCचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. ओके, कारण मेन्स बेस्ड आपलं हे सध्याला Current Affairs चालू आहे. देवा जाधव सरांच्या चॅनलला तुम्ही नक्की भेटा, तुम्हाला कंबाईन आणि सरळ सेवेसाठी तिथं खूप मदत होईल. ओके, त्याच्यानंतर मजदुमकीच्या मर्यादा. आता हमास आणि हिजबुल्लामध्ये जे काही दहशतवादी हल्ले झाले 2023पासून हे प्रकरण चालू होतं, त्याला आता इथं विराम लागण्याची चिन्हे दिसत होती, पण अद्याप पहा त्यांच्याकडून काही अपेक्षा आपण करू शकत नाही. कारण जरी तिथे त्यांनी म्हटलं की युद्धबंदीची घोषणा केली तरी पण तशा पद्धतीने हल्ले चालूच होते. I think 7 जण तिथे दगावलेले आहेत. ओके, युद्धबंदी त्यांनी म्हटले जवळपास 466 दिवस हा युद्ध चालू होतं किंवा म्हणजे त्यांच्या दोघांचं भांडण चालू होतं असं तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता. ओके, आता पहा मी याला अगदीच जास्त रिकमेंड करत नाही आहे तुम्हाला. हा जिओग्राफिकल लोकेशन माहिती असणं गरजेचे आहेत, पण पहा यांचं अद्याप युद्धबंदी झाली नाही आहे किंवा सीज फायर झालेलं नाही आहे, त्यामुळे आपण डिस्कस कशाबद्दल नेमकं करायचं. ओके, व UPSC हा इंडियन डायस्पोराबद्दल विचारेल, पण खरंच नाही आहे गरजेचं हे. इंटरनॅशनल रिलेशनच्या वेळेस आपण पाहूयात ते, पण आता सध्याला याला स्किप करा तुम्ही. डन. त्याच्यानंतर सैन्य दलांत सुधारणांचे वारे, मी हा लेख वाचून घेतला कारण पहा जनरल द्विवेदी यांनी काय म्हटलं होते की आम्ही 2025मध्ये भारतीय सैन्याला पूर्णतः बदलून टाकणार आहोत, पण इथं पण तेच प्रॉब्लेम झालेला आहे. पहा लेखकांनी काय केलेलं आहे, म्हटलेले आहेत की सैन्य दलामध्ये सुधारणांची वारी येणार आहेत किंवा सुधारणा होणार आहेत, पण कशा नेमक्या सुधारणा करणार आहात हे दिलेलं आहे का तर नाही. आता पहा हा जो इथले जे पॉईंट्स आहेत हे तुम्ही इंट्रो म्हणून यूज करू शकता. ओके, इंट्रो म्हणून याचा वापर नक्की होईल, पण बॉडी म्हणून याचा ना जास्त फायदा होणार नाही आहे. ओके, त्यामुळे मी या लेखला पण स्किप करतोय. पहा आता अगदीच भरपूर बातम्या, आता 2-4 दिवस झालं म्हणजे एकही बातमी इथं बेसिकली कामाची येत नाही आहे, पण खरं रियालिटी हीच आहे. ओके, त्यामुळे शक्य झालं तर स्किप केलं तर बेटर आहे. आता हे पुणेचं एडिशन आहे, त्यामुळे आपण इथं लोकसत्ताला थांबवतो. त्याच्यानंतर पहा इंडियन एक्सप्रेस, इंडियन एक्सप्रेसमध्ये पण त्याच बातम्या आहेत. पहा जस्टिस यादव यांनी काय लिहिलेलं आहे की मी जे काही बोललेलो होतो त्या दिवशी मी ते अगदी योग्यरित्याच बोललेलं आहे व त्यामध्ये मला काहीही म्हणजे मी कंडक्टचं कुठेही व्हायोलेशन वगैरे केलं नाही असं त्यांचं मत आहे. तर पाहूयात सुप्रीम कोर्ट आणि जे हायकोर्ट आहे अलाहाबाद हे काय हे त्यांच्यावरती काय ॲक्शन घेतील. ओके, जस्टिस शेखर यादव, ठीक आहे. त्याच्यानंतर satellites dock in space, ISRO gets a boost for moon and beyond. Okay, म्हणजे अगदीच या कालचा जो एक्सपेरिमेंट झाला त्याचा नक्कीच आपल्याला गगनयान आणि चंद्रयान 4 या मिशनसाठी आणि त्याच्यानंतरच्या ज्या मिशन्स आहेत ना त्याच्यासाठी खूप याचा फायदा होणार आहे. त्या संदर्भातला हा आर्टिकल आलेला आहे पहा इथे. Okay, how ISRO achieved space docking and why it matters. Okay, जे की मी पहिल्यांदाच लोकसत्तामध्ये न्यूजपेपर विश्लेषण करताना सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ही news 150 years of IMD, I think परवा दिवशीचा 15 जानेवारीचा तुम्ही न्यूजपेपर वाचून घ्या किंवा विश्लेषण पाहून घ्या, त्यामध्ये हे सर्व पॉईंट्स मी सांगितले होते. म्हणजे पहा अगदी जे आजच्या वृत्तपत्रामध्ये जे आपण पूर्वी डिस्कस केलेत ना तेच पॉईंट आलेले आहेत, त्यामुळे मला नाही वाटत की परत परत आपण त्याच्याकडे जाणं गरजेचं. त्यानंतर places of worship act, government yet to submit stand, Congress seeks to join pleas. Okay, झालेलं काय पहा, सुप्रीम कोर्टाने किंवा CJI justice Sanjeev Khanna यांनी काय म्हटलं गव्हर्नमेंटला की तुमचा स्टँड आम्हाला 4 आठवड्यामध्ये पुढे कंटिन्यू, सॉरी तुम्हाला 4 आठवड्यामध्ये सांगायचं आहे. डिसेंबर 12ला त्यांनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला तशा पद्धतीने त्यांनी आदेश दिले होते. मग अद्याप देखील पहा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने त्यांना सांगितलेलं नाही की प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्टला आमचा विरोध आहे किंवा त्याचं आम्ही हे करत आहोत, अनुमोदन करत आहोत, पण अद्याप आपला स्टँड कळाला नाही. परंतु इंडियन नॅशनल काँग्रेस जी आहे ना त्यांनी गेलेत CJI Sanjay खन्नाकडे, सॉरी संजीव खन्ना यांच्याकडे गेले आहेत. मग त्यांनी म्हणत आहेत की आम्हाला पण प्लीजमध्ये जॉईन करून घ्या, कारण आम्हाला सेक्युलरिझम ह्या देशामध्ये टिकवायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता पाहूयात नेक्स्ट मंथमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याची सुनावणी चालू होण्याची शक्यता आहे. पहा फेब्रुवारी 17 ही नियर बाय डेट आहे. ओके, तर पाहूयात प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्टचं पुढे काय होईल व सुप्रीम कोर्टामध्ये जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे ते काय स्टँड घेईल. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनने काय दिलेले आहेत पहा, आता आदेश दिले आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे जर एखादा व्हिडिओ तयार केलेला असेल किंवा एखादी जर इमेज तयार केलेली असेल तर त्याच्या खाली लिहिणं बंधनकारक आहे AI generated material म्हणून. ओके, म्हणजे ज्यावेळेस इलेक्शनचं कॅम्पेन केलं जातं त्यावेळेस आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग अगदीच घातक स्वरूपात होऊ शकतो पहा. त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सने जर त्याचा उपयोग केलेला असेल तर इथे AI generated म्हणून लिहिणं गरजेचं आहे. ओके, तर ह्या अगदीच थोड्याशा महत्त्वपूर्ण बातम्या होत्या असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर फिल्म थोडी आहे, आता ही महाकुंभ मेळा या संदर्भात आहे. पहा खरं पाहिलं ना पुअर कॉस्ट बेनिफिट आहे किंवा म्हणजे डीपली जरी गेला तर त्यास जास्त काही आपल्याला मिळणार नाही आहे. ओके, त्यामुळे आता आपण इथे थांबूयात. तर आणखीन एक महत्त्वाचं जर म्हटलं तर पहा लास्ट वीकमध्ये एक आपल्याला न्यूज आली होती पहा की व्याघ्र प्रकल्पामध्ये किंवा नॅशनल पार्कमध्ये ज्यावेळेस टुरिस्ट जात आहेत तिथे वाघांची तिथं अडवणूक केली जात आहे, बरोबर. मग त्याला अगदीच बॉम्बे हायकोर्टाने सो मोटो घेतलेलं होतं. त्याच्यानंतर पहा सुप्रीम कोर्टाने पण सो मोटो कॉग्निझन्स घेतलेला आहे लोकसत्ताच्या बातमीवरून. आता अगदीच त्याचं जर न्यूज पाहायची म्हटली तर एकच मिनिट द्या, हे इथे पहा कुठे गेली, हां, वाघांच्या अडवणुकीचे सर्वोच्च न्यायालयाकडून दखल, लोकसत्ताच्या बातमीचा उल्लेख. ओके, त्यामुळे अगदीच आपण जो न्यूजपेपर रीड करत आहोत ना तो एक ऑथेंटिक न्यूजपेपर आहे हे लक्षात घ्या तुम्ही पहिल्यांदा तरी, कारण बॉम्बे हायकोर्टाचे जे जजेस आहेत त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे जे जजेस आहेत ते पण आपला न्यूजपेपर रीड करतात. ओके, म्हणजे अगदीच loksatta म्हणत आहे त्या पद्धतीने आपण पण रीड करतो, हे आपली पाठ थोपटण्याचं एक कारण असू शकतं. त्याच्यानंतर पहा मग हेच न्यूजचं प्रकरण जास्त होत आहे किंवा अशा घटना घडू नयेत यासाठी जे स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आहे यांनी आता न्यू एक रूल चालू केलेला आहे पहा, किंवा एक निर्णय घेतलेला आहे की बॅन केलेले आहेत फोन. ओके, जर तुम्ही नॅशनल पार्क, त्यानंतर व्याघ्र प्रकल्प किंवा एनी अदर जिथे प्राणी संग्रहालय वगैरे आहेत, आता सॉरी प्राणी संग्रहालयाबद्दलचं नाही आहे, झूमध्ये अद्याप दिलेलं नाही त्यांनी, पण फॉरेस्टमध्ये नॅशनल पार्क किंवा व्याघ्र प्रकल्पामध्ये जर जात असाल तुम्ही तर तुमचे मोबाईल फोन्स तुम्हाला पहिल्यांदा गेटवरती जमा करावे लागणार आहेत, जेणेकरून तुम्ही मध्ये गेल्यानंतर फोटो वगैरे तसं कॅप्चर करू शकणार नाहीत. ओके, तर हा एक रूल तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. डन. त्याच्यानंतर परभणी आणि बीड प्रकरणामध्ये एक निवृत्त न्यायाधीशांची समिती नियुक्त करण्यात आलेली आहे. ओके, तर ह्या थोड्याशा महाराष्ट्र संदर्भात बातम्या होत्या व खरं पाहिलं ना तर जास्त काही बातम्या गरजेच्या दिसत नाही आहेत पहा. I hope मी योग्य पद्धतीने विश्लेषण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.